काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर माझ्या संदर्भातील काही अफवा पसरवण्यात आल्या, त्याचे खंडन करत मी काँग्रेसमध्येच राहणार असून कुठेही जाणार नसल्याचे मत काँग्रेसचे राजुरा क्षेत्राचे आमदार आणि चंद्रपूर जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांनी व्यक्त केले. मात्र त्यांनी अशोक चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या.
नाही नाही अत्यंत ही खोटी गोष्ट आहे. माझं नाव येण्याचा विषय येत नाही. मी काँग्रेस सोडायचा विचार स्वप्नात पण करू शकत नाही. माझ्या रक्तरक्तामध्ये काँग्रेस आहे, माझ्या कुटुंबामध्ये पूर्ण काँग्रेस आहे, माझ्या मतदारसंघात काँग्रेस आहे. मी काँग्रेस पक्षाचा दुसऱ्यांदा आमदार झालेलो आहो. मी एन सी आयपासून तर युवक काँग्रेस आणि पेरेंट बॉडीचा मी जिल्हाध्यक्ष आहो. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा विषयच होऊ शकत नाही. आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी जो राजीनामा दिला आणि राजीनामा देण्याचे कारणं काय मला माहीत नाही, पण त्यांनी अत्यंत चुकीचा निर्णय घेतला. त्यांना माझ्या शुभेच्छा राहील जिथं जातील तिथं. परंतु जे माझ्याबद्दल जो प्रचार आणि काही टी व्हीत बातम्या आलेल्या आहे त्याचा मी खुलासा पण केलेला आहे. आत्ताच मी माझ्या प्रांताध्यक्षाशी बोललो, त्यांनी पण सांगितलं की चुकीने तुमचं नाव तिथं आलेलं आहे, तुमच्या नावाचा तिथं उल्लेख नाही आहे. परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जे छापून आलं ते अत्यंत चुकीचं आहे. मी पक्षाचा बूथ लेवलचा काम करण्यासाठी मी गोंडपिपरी तालुक्यात फिरत आहो, त्यामुळे ही चुकीची बातमी आहे. कोणीही गैरसमज करू नये. माझी माझ्या जिल्ह्यातील आणि तालुक्यातील आणि मतदारसंघातील आणि राज्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो, मी काँग्रेसचा सच्चा शिपाई आहे. मी स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वर्गीय राजीवजी गांधी आणि आत्ताचे आमचे नेते राहुलजी आणि खरगे साहेब आणि राज्याचे नेते आमचे नानाभाऊ पटोले असतील किंवा आणखी जे काही आमचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास करून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे काँग्रेस सोडण्याचा विषय होऊ शकत नाही. मी काँग्रेस सोडली नाही आणि मी कधी काँग्रेस सोडणार नाही.